व्यवसाय कोणता तुमच्या हिशोबानं चांगला की आरोग्याला काही प्रॉब्लेम करणार नाही? आम्ही सांगू शिक्षक पेशा. ह्याचं कारण का, 10 ते 5 आयुष्यभर जॉबची वेळ फिक्स आहे, जेवणाची वेळ आयुष्यभर फिक्स आहे. ह्यांच्यावर एवढा लोड कधीही नसतो की रात्रभर बसून पेपर चेक करायला लागतात, असं कधी होत नाही. किंवा त्यांना रात्रपाळीला शिकवायला कुठे जायचं असंही कधी होत नाही. म्हणजे झालं तर उलट उन्हाळ्यात गावाकडे बघितलं तर आता तर 10 ते 5 जनरली शाळा आहे, उन्हाळ्यात त्यांना उकाडा त्रास होऊ नये म्हणून सकाळी शाळा घेतील, दुपारी नाही ठेवणार.
बरोबर. उष्माघाताचा त्रास म्हणून.
हा, म्हणून सकाळी ठेवतील, म्हणजे आयडियलच वेळ झाली शेवटी. तरी सुद्धा म्हणजे ह्या लोकांचं लाईफस्टाईल सेट असतं, कारण मुलांसमोर आदर्श ठेवायचे, त्यामुळे शिक्षक राहतानाही व्यवस्थित राहतो, घाणेरडं खायचा प्रकार फारसा होत नाही. तरी सुद्धा सगळ्यात जास्त विकार शिक्षकांना येतात.
ह्याचं काय कारण?
हा, ह्याचं कारण का, शुगर त्यांना असते, BP त्यांना असते आणि तो कंट्रोल होत नाही.
हो, माझ्या माहितीत पण असे अनेक शिक्षक आहेत ज्यांना आहे शुगर किंवा हे बाकीचे जे त्रास आहेत ते.
हा, मग ह्याचं कारण काय, बल, वर्ण, स्मृती आणि क्रिया. बल, वर्ण, बल म्हणजे ताकद, बल वर्ण म्हणजे दिसणं, स्मृती म्हणजे स्मृती, क्रिया म्हणजे क्रिया. मी बोलतोय हेही क्रिया आहे, शौच करतोय हेही क्रिया आहे, मूत्रप्रवृत्ती करतोय हेही क्रिया आहे, अन्न पचवतोय हेही क्रिया आहे.
बरोबर, बरोबर.
ही सगळं काम उदानवायूचं आहे. आणि ज्या लोकांचं बोलणं काम खूप आहे तर तो उदानवायू दुष्ट होतो, खराब होतो, त्याचा वात प्रकोप होतो, त्या उदानवायूचा प्रकोप होतो आणि मग विकार मागं लागतात. म्हणजे हे कुणाला पटेल का, ह्या माणसाला बोलायचं काम खूप आहे म्हणून याला शुगर आहे? नाही ना पटणार.
बापरे!
पण त्या माणसाची शुगर आयुर्वेदाचं निदान करून आपण घालवू शकतो.